कुणाल कामरानं त्याच्या नया भारत या व्हिडिओमधनं किती पैसे कमवले असतील असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचाच हिशोब आपण या व्हिडिओमधनं लावणार आहोत. कुणाल कामरानं केलेलं जे गाणं होतं त्याच्यावरनं पुन्हा एकदा पोलिसांनी त्याला नोटीस दिली आहे. याआधी देखील त्याला दोनदा हजर राहण्यासाठी नोटीस दिली होती, मात्र कुणाल कामरानं ते केलं नाही. पण मूळ प्रश्न हा आहे की कामरानं आतापर्यंत नक्की किती कमाई केली असेल, यूट्यूबवर असलेल्या या व्हिडिओतून कामराला किती पैसे मिळालेत आणि एकूणच किती फायदा कामराला झालाय हे आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. कुणाल कामराला खार पोलिसांनी पुन्हा नोटीस दिली आहे आणि चौकशीसाठी उपस्थित राहायला सांगितलंय. कुणाल कामरानं मंगळवारी मद्रास उच्च न्यायालयात धाव घेतली आणि अटकपूर्व ट्रान्झिट जामीन मागितला. मद्रास उच्च न्यायालयानं कुणाल कामरा यांना 7 एप्रिलपर्यंत अटकेपासून अंतरिम सुरक्षा जी आहे ती दिलेली आहे. न्यायाधीश सुंदर मोहन यांनी कामराला औपचारिकपणे जामीन मिळवण्यासाठी वानूर न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश दिले होते. या निर्देशानंतर वानूर न्यायालयानं जामीन मंजूर केला. या जामिनाला ट्रान्झिट बेल असं म्हटलं जातं. पण हे सगळं घडत असताना यूट्यूबवरचा कामराचा व्हिडिओ कोटींच्या संख्येत गेला असून प्रचंड व्ह्यूज त्याला मिळालेत आणि एकीकडे कमाई सुद्धा आहे ती चालू आहे असं आपण म्हणू शकतो. यूट्यूब तुम्हाला विविध मुद्दे गृहीत धरून तुमच्या व्हिडिओसाठी तुम्हाला पैसे देत असतं, पण अशी एक पद्धत यूट्यूबमध्ये आहे ज्यामध्ये तुम्हाला डोनेट करता येतं. कामराच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही जर बघितलं तर असंख्य लोक हे पैसे डोनेट करतायत आणि फक्त भारतातूनच नाही तर जगभरातून तुम्हाला लोक पैसे देताना दिसतील. त्यामुळे जर विचार केला तर कामराला या व्हिडिओसाठी किमान लाखाच्या घरात पैसे मिळायला हवेत. त्याशिवाय लोक सुपर थँक्सच्या माध्यमातून म्हणजे जी डोनेट करायची पद्धत आहे त्याच्या माध्यमातून इतके पैसे देत आहेत आणि फक्त रुपयांमध्येच नाही तर डॉलर्स आणि युरोजमध्ये सुद्धा ते पैसे डोनेट करतायत. का तर त्यांना कुणाल कामरा याच्यासाठी त्यांचा जो सपोर्ट आहे तो त्यांना दाखवायचा आहे म्हणून. पण हे सगळं घडत असताना टी सिरीजनं कॉपीराईट टाकल्यामुळे रेव्हेन्यूचे पैसे अडकलेत. बरोबर विचार केला म्हणजे आतापर्यंत तुम्ही जर बघितलं असेल तर कुणाल कामरा याच्या व्हिडिओला प्रचंड व्ह्यूज येत आहेत म्हणून त्याला पैसे मिळत असतील वगैरे वगैरे असे अनेक अनेक गोष्टी ज्या आहेत त्या बोलल्या जात होत्या. पण टी सिरीजनी जो कॉपीराईट क्लेम टाकलेला आहे, कॉपीराईट स्ट्राईक जो टाकलेला आहे, त्याच्यानंतर जे मॉनिटायझेशन असतं ते बंद झालेलं आहे आणि त्याच्यामुळेच कुणाल कामराला या व्ह्यूजसाठी किंवा ॲड रेव्हेन्यूमधनं जे पैसे मिळणार होते ते पैसे मिळणं आता बंद झालेलं आहे किंवा ते पैसे जे आहेत ते आता यूट्यूबकडे अडकलेले आहेत. तुम्ही विचार करत असाल की करोडोमध्ये व्ह्यूज असूनही पैसे कमी का, तर यूट्यूब पैसे देताना अनेक गोष्टी गृहीत धरतं. तुम्हाला प्रत्येक 1000 व्ह्यूजसाठी पैसे मिळतात, पण ते तुम्हाला तुमच्या यूट्यूब बरोबर जो तुमचा दर ठरलेला असतो त्यानुसार मिळतात आणि तो दर हा अनेक गोष्टींवरून ठरतो. म्हणजेच तुमचा टार्गेट ऑडियन्स काय आहे किंवा तुमची डेमोग्राफी कुठली आहे, म्हणजे तुम्ही कुठल्या भागातनं कंटेंट क्रिएट करताय, तो कुठल्या लोकांपर्यंत पोहोचतोय, ते लोक किती रिस्पॉन्ड करतायत, अशा विविध गोष्टींवरती हा दर जो आहे तो ठरत असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल माझं एक यूट्यूब चॅनल आहे, मी अनेक वर्षांपासून ते चालवते आणि माझे 5000 किंवा 1 लाख सबस्क्रायबर्स आहेत, 2 लाख सबस्क्रायबर्स आहेत आणि त्याचबरोबर याच्या आधीचे माझे जे यूट्यूबचे व्हिडिओज आहेत ते खूप हिट झालेले आहेत. मी ज्या एरियामध्ये म्हणजे आता मी मुंबई शहरातनं जर व्हिडिओ करत असेल आणि इथल्या क्राऊडला जर तो आवडत असेल तर तो जो फॅक्टर आहे तो सुद्धा गृहीत धरला जातो. जर यूट्यूबशी माझा ठरलेला दर हा प्रत्येक 1000 व्ह्यूजसाठी 5 रुपये असा असेल आणि माझ्या व्हिडिओला 5 लाख व्ह्यूज असतील तर 5 लाखाला 1000नी डिवाइड करायचं म्हणजे 500, म्हणजे मला साधारण यूट्यूबकडून 2500 रुपये या एका व्हिडिओसाठी मिळतील. त्यामुळे खूप पैसे मिळत नसले तरी कुणाल कामरा याला सुपर thanks फीचरमधून पैसे मिळण्याची शक्यता होती. त्यामुळे या सगळ्यामधनं खूप पैसे मिळत नसले किंवा यूट्यूबच्या ॲड रेव्हेन्यूमधनं खूप पैसे मिळत नसले तर ही सुपर thanks फीचरमधनं कामराला प्रचंड पैसे मिळण्याची शक्यता होती किंवा लाखांमध्ये ही जी संख्या आहे ती आत्ताच गेलेली होती. कारण तुम्ही त्याचं कमेंट सेक्शन उघडून जर बघितलं तर त्याच्यातही तुम्हाला दिसेल की कोणी किती पैसे जे आहेत ते डोनेट केलेले आहेत किंवा दिलेले आहेत. म्हणजे भारतामध्ये तर 20 पासून ते तुम्ही 10,000 पर्यंत पैसे याच्यामध्ये देऊ शकता, डोनेट करू शकता किंवा तुम्हाला जे म्हणायचं ते तुम्ही त्याला म्हणू शकता. पण हे सगळं करत असताना कुणाल कामरासाठी अनेक जण हे जे पैसे देत आहेत त्यांचे पैसे आता या कॉपीराईट स्ट्राईकमुळे अडकलेले आहेत आणि त्याच्यामुळेच फक्त ॲड रेव्हेन्यूचेच पैसे नाही तर कॉपीराईट क्लेमचे, कॉपीराईट स्ट्राईकमुळे हे सुपर थँक्सचे जे पैसे आहेत ते सुद्धा कुणाल कामराला मिळतील की नाही हे सध्या तरी स्पष्ट नाहीये किंवा आपल्याला हे सध्या तरी माहीत नाहीये. आतापर्यंत या प्रकरणात काय काय घडलेलं आहे त्याच्यावरती आपण एक क्विक नजर टाकूयात. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावरती कुणाल कामरानं त्याच्या त्या नया भारत या व्हिडिओमधनं एक गाणं केलं, एक विडंबन केलं. त्याच्यानंतर शिवसेना आक्रमक झाली. 23 मार्च रोजी हा व्हिडिओ जो आहे तो यूट्यूबवरती आला आणि या व्हिडिओमध्ये कुणाल कामरा यांनी दिल तो पागल हे चित्रपटामधल्या एका गाण्याचं उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावरती त्यांना लक्ष केलं किंवा ते गाणं जे आहे ते त्यांच्यावरती त्यांनी आधारित केलेलं होतं आणि त्याच्यात त्यांनी त्यांना गद्दार असं म्हटलं. याच्यानंतर तीव्र जो विरोध आहे तो त्याला झाला आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड करायला सुरुवात केली. त्यानंतर BMCनं हॅबिटॅट स्टुडिओ म्हणजे जिकडे हा कार्यक्रम झाला होता किंवा पार पडला होता तिथं जाऊन जाऊन सुद्धा तोडफोड केली आणि त्यानंतर अनधिकृत बांधकाम आहे असं सांगून तिथले काही भाग त्या स्टुडिओचे ते सुद्धा तोडले. त्यानंतर 24 मार्च रोजी शिवसेना आमदार मुरजी पटेल यांच्या तक्रारीवरून मुंबई पोलिसांनी कामरा याला 2 समन्स पाठवले होते. खार पोलीस ठाण्यात 3 वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. एक तक्रार जळगाव शहराच्या महापौरांनी दाखल केली होती तर इतर 2 नाशिकमधल्या व्यावसायिकांनी दाखल केल्या होत्या असं मुंबई पोलिसांनी सांगितलंय. सूत्रांनी इंडिया टुडे टीव्हीला जी माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की कामरा यांनी पोलिसांना असं सांगितलं होतं की मी तुम्हाला सहकार्य करेन पण सध्या मी मुंबईत नाही. त्यांनी पोलिसांना असंही सांगितलं की मी जे वक्तव्य केली किंवा मी जी कॉमेडी केली त्याच्यासाठी मी माफी मागणार नाही, ही भूमिका सुद्धा कामरानं स्पष्ट केली. कुणाल कामराला खार पोलिसांनी आता तिसऱ्यांदा नोटीस दिली आणि चौकशीसाठी उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. कुणाल कामरानं मंगळवारी मद्रास उच्च न्यायालयात धाव घेतली आणि अटकपूर्व ट्रान्झिट जामीन मागितला. मद्रास उच्च न्यायालयानं कुणाल कामरा याला 7 एप्रिलपर्यंत अटकेपासून अंतरिम संरक्षण दिलं आणि त्याबरोबर आता 7 तारखेपर्यंत त्याच्याकडे वेळ आहे मुंबई पोलिसांसमोर येण्याचा.
मात्र हे सगळं घडत असताना आता कुणाल कामरा महाराष्ट्रात येणार का, तो पोलिसांसमोर हजर राहणार का आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात येऊन सुद्धा तो पुन्हा एकदा प्रोटेक्शनची मागणी करणार का कोर्टाकडे, हे सगळे प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित आहेत. 7 तारखेपर्यंत कुणाल कामरांनी खरं तर पोलिसांकडे येऊन जी चौकशी आहे त्याला सामोरं जाणं अपेक्षित आहे, पण तसं होताना सध्या तरी दिसत नाहीये. पुढच्या 2 दिवसांमध्ये आपल्याला याच्याबद्दलची पुढची अपडेट जी आहे ती कळेल. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तेही सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.